गणेश जयंतीच्या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आत्ता आपण पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या बाहेर आहोत. या ठिकाणी सुद्धा गणरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत या ठिकाणी काही भाविक आहेत, त्यांनाच विचारूयात. काकू, काय भावना आहेत आज गणेश जयंतीच्या निमित्ताने?
आज जोरात उत्सव आहे आणि खूप गर्दी असल्यामुळं थोडंसं लेट दर्शन होत आहे आणि भाविक भरपूर येत आहे.
काय गणरायाकडे काय मागितलं तुम्ही?
काय सुखी ठेव सगळ्यांना, बस एवढंच मागितलं.
काय कसा उत्साह आहे आज गणेश जयंती?
उत्सव एकदम धामधुमीत झालेला आहे हा आणि आम्ही औरंगाबादहून आलो आहे दर्शनाला, संभाजीनगरमधून. त्याच्यामुळे दर्शन आमचं व्यवस्थित झालं आहे आणि एकदम छान वातावरणामध्ये एकदम सुंदर दर्शन झालं आमचं.
काय मागितलं तुम्ही गणरायाकडे?
आम्ही काही गणपतीत बघतो सुख शांती एवढंच, सगळ्यांना चांगलं ठेव बस, सगळ्यांना चांगलं ठेव एवढंच आम्ही मागितलं.
ताई, तुम्ही कुठून आहात?
आम्ही सोलापूर डोंगरे, विजयराज डोंगरे यांच्या घरून आलो आहे. गणपतीचं दर्शन आम्हाला चांगलं व्यवस्थित मिळालं आणि आम्हाला खूप आनंद झाला आणि आजचा दिवस आमच्यासाठी खूप चांगला आहे. आज गणेश जयंती आहे आणि आम्ही देवाकडे सगळ्या घरातल्यांना सगळ्यांना सुख समाधान मिळू दे हीच इच्छा.
तुम्ही सोलापूरवरून पहिल्यांदा आलात का इथं?
नाही, खूप वेळा येतो आम्ही, असं काही नाही, पण गणपतीच्या दर्शनाला आज गणेश जयंतीनिमित्त दर्शन झाल्याबद्दल मनाला खूप समाधान वाटतंय आणि चांगली भावना.
आज गणपती जयंती आहे, विशेष दिवस आहे, या दिवशी काय मागितलं तुम्ही?
सगळ्या घरच्यांना, मुलांना व्यवस्थित सुख समाधान मिळो हीच इच्छा आहे. बाकी काय देवाने सर्व काही व्यवस्थित दिले त्यात.
ताई, काय सांगशील तू?
आज बड्डे आहे सानिकाचा, त्याच्यामुळे खूप आनंद झाला आज दर्शन मिळाल्याबद्दल.
तुला वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा. गणरायाकडे काय मागितलं तू?
काय नाही मागितलं मी, thank you बोललं जे पण आजपर्यंत दिलं आहे देवाने त्याच्यासाठी. खूप छान वाटलं. खूप दिवसापासून इच्छा होती पाया पडायची आणि आज माझा पण बर्थडे आहे आणि गणेश हे पण आहे, जयंती आहे, त्याच्यामुळे खूप छान वाटलं.
तू काय मागितलं?
काय नाही, मी पण की बाबा आज जे पण आमचं दर्शन वगैरे झालं, आतापर्यंत जे पण भेटलं त्याच्यासाठी thank you बोललं. आणि आज गणेशजीचा जन्म झाला आहे, जयंती आहे, त्यामुळे दर्शन झाल्याबद्दल खूप छान वाटलं.
ताई, काय सांगशील तुला गणरायाकडे काय मागितलंय?
गणपती बाप्पाकडे.
गणपती बाप्पाकडे.
मोरया.
मोरया.
गाणं म्हण मग. गणपती बाप्पा.
छानसं गाणं गाऊ शकतेस का बाप्पांचं?
हो.
का बरं?
आमच्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, टुकुमुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला.
म्हण ना गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
Thank you.
या ठिकाणी बघतोय की या लहानशा चिमुकलीने सुंदर असं बाप्पांचं गाणं गायलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.